लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री शहरातील पाणीपुरवठा तात्काळ सुरळीत करा, वाड्या वस्त्यांवर पाणी टँकर उपलब्ध करून देण्यात यावे. औरंगाबादच्या फुलंब्री शहरातील पाणीपुरवठा तात्काळ सुरळीत करणे व वाड्या वस्त्यांवर पाण्याचे टँकर उपलब्ध करून देण्यात यावे. फुलंब्री शहरात सध्या नगरपंचायततर्फे 5 दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येत आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांची गैरसोय होतीये. फुलंब्री मध्यम प्रकल्पातील अनेक विहिरींमध्ये शहरास पुरेल इतका पाणीसाठा सद्य परिस्थितीत उपलब्ध असून शहरातील नागरिकांना 5 दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येत आहे. मागील वर्षी यापेक्षा अतिशय पाणी टंचाई होती. मात्र कार्यकारी मंडळाने योग्यरित्या उपाययोजना व नियोजन करून शहरास एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा प्रयोग यशस्वी केला. मात्र आज सद्य परिस्थितीत पाणी साठा उपलब्ध असून देखील शहरातील नागरिकांना व महिलांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागत आहे. शहरातील पाणीपुरवठा सुरळीत होण्याकामी परिसरातील जास्त पाणी असलेल्या विहिरींचे अधिग्रहण करावे, तसेच शहरातील नादुरुस्त असलेले हातपंप तात्काळ दुरुस्त करण्यात यावे, जेणेकरून नागरिकात पाणी टंचाईचे सावट काही प्रमाणात कमी होईल. सदरील पाणी प्रश्नावर तात्काळ उपाययोजना करण्यात याव्या, त्यात कुठल्याही प्रकारची दिरंगाई करण्यात येऊ नये, असे निवेदन भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा फुलंब्रीचे प्रथम नगराध्यक्ष सुहास शिरसाट यांनी फुलंब्री नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांना देण्यात आलं. तसेच फुलंब्री मध्यम प्रकल्पातील विहिरींची सुद्धा पाहणी केली. यावेळी फुलंब्री नगरपंचायतीचे कार्यालयीन अधीक्षक देशपांडे, पाणी पुरवठ्याचे राजू जाधव, गजानन तावडे, फुलंब्री नगरपंचायतीचे प्रथम मुस्लिम उपनगराध्यक्ष अकबर पटेल, वाल्मिक जाधव, गणेश राऊत, संतोष जाधव, एकनाथ ढोके, किसन गुंजाळ, पंडित नागरे, सुदाम पवार, सुमित प्रधान, गुलाब पटेल, अब्बास पटेल, महेश देवमाळी, रमेश पाथरे, बंडू गंधे, खेमचंद गुंजाळ, गजानन नागरे आदी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.